करायची फक्त याच्यासाठीच आपल्याला दत्तप्रभूंनी जन्माला घातलं नाही. आपल्याला लक्ष चौऱ्याऐंशीची जर यरझार चुकवायची असेल तर आपल्याला नामस्मरण करावंच लागेल. दत्ताचं असो, पांडुरंगाचा असो, कृष्णाचा असो, महादेवाचा असो, कोणतंही ज्याच्या त्याच्या परीनं, ज्याच्या त्याच्या यानं सर्व शेवटी एकच आहे, पण नामस्मरण मात्र करायचं आहे. नामस्मरण कसं करायचं? उठता बसता खाता पिता हे तर नामस्मरण करायचंच आहे. संसारामध्ये राहून नामस्मरण तर करायचंच आहे, परंतु गुरुचं नाम घेऊन, म्हणजेच कोणी म्हणतंय दीक्षा घेतली, कोणी म्हणतंय गुरुमंत्र घेतला, कोणी म्हणतंय नाम घेतलं, कोणी म्हणतंय गुरु केला. गुरु करून त्याचं नाम घ्यायचं आहे, तेव्हा आपली लक्ष चौऱ्याऐंशीची यरझार चुकणार आहे. नाही तर नाही, आला तसा गेला. असंच मी कोणाला तरी म्हटलं, लक्ष चौऱ्याऐंशीची यरझार तुम्ही माणसाच्या जन्मामध्ये येऊन जर नामस्मरण नाही केलं तर फार कठीण आहे, फार यातना होतात. एकदा नाही जन्मायचं, दहा वेळा नाही जन्मायचं, वीस वेळा नाही जन्मायचं, हजार वेळा नाही जन्मायचं मरायचं. जन्मायचं प्रत्येक योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. चार खाणीमध्ये जन्म घ्यावा लागतंय. चार खाणीमध्ये आपण म्हणतो ना, चार खाणी चार वाणी, आहे की नाही? चार खाणी कोणत्या कोणत्या? आता आपल्याला चार खाणीमध्ये जन्म घेऊन कसा तरी माणसाचा जन्म मिळाला. माणसाचा जन्म मिळाल्यावर आपण आपल्या नरदेहाचं सोहित केलं पाहिजे. सोहित काय करायचं? नरदेहाचं सोहित तर करून राहिलो आपण, भरपूर आपण कमवून राहिलो, सगळं करून राहिलो. पहिलं काहीच नव्हतं, आता आमच्या इथं भरपूर आहे, हे गोष्ट ठीक आहे, ते सगळं इथंच ठेवायचं आहे. जरी आपण कमावलं, संसार करायचा आहे. पुरुषार्थ चार आहेत, प्रपंच, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. सगळ्या गोष्टी करायच्या. धर्म म्हणजे धर्मानं चालायचं. धर्म म्हणजे नेमकं काय आहे? सत्य, दान हे धर्माचे चार पाये आहेत. शौच म्हणजे पवित्रता असली पाहिजे आपल्यामध्ये. धर्मानं तर वागायचंच आहे. धर्म, अर्थ, अर्थ म्हणजे पैसा कमवायचा आहे. पैसा कमवू नका असं कोण्या शास्त्रामध्ये नाही. संसार करायचा आहे, प्रपंचही करायचाच आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म, अर्थ, काम. काम म्हणजे वासना, कोणतीही वासना. धर्म, अर्थ, काम ह्या तीन गोष्टी आपण कटाक्षाने सगळेच जण करत असतो, पण मोक्षाच्या काही वाट जात नाही.
मोक्ष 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 कसा काय मिळणार आहे? मोक्ष नामस्मरण केल्याशिवाय मोक्ष मिळतच नाही. मोक्ष म्हणजे काय? मोक्ष म्हणजे जे चार खाणीमध्ये चौ लक्ष चौऱ्याऐंशी म्हणतो. लक्ष म्हणजे लाख. महिला म्हणजे लाख कळते ना? आता लाख कळायला लागलं, पहिला हजार होतं, आता लाख, एक लाख कोणाला कळत कळतंय? एक लाख नाही, दोन लाख नाही, चौऱ्याऐंशी लाख वेळा आपल्याला जन्मावं लागतंय, भोगावं लागतंय आणि मरावं लागतंय. आता उदाहरण जर घ्यायचं म्हटलं तर आपण आता माणसा